आणि यावेळीची सर्वात मोठी बातमी, संपूर्ण जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे संत श्री साईबाबा यांच्या पुण्यनगरी शिर्डीतील साई मंदिराची नोंद आता वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. शिर्डी साई मंदिराची नोंद आता वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. साईबाबा मंदिराला जगभरातून सर्वाधिक भाविक मनोभावे भेट देतात. सबका मालिक एक अशी शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये दररोज अनेक भाविक नतमस्तक होत असतात. लंडनचे अध्यक्ष दिवाकर सुकुल व इंग्लंडचे खासदार वीरेंद्र शर्मा तसेच संतोष शुक्ल यांच्यासह जागतिक पातळीवरील अनेकांनी मुगळीकर यांचं अभिनंदन केलंय. वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचे पंचवीस अधिकारी शिर्डीत येऊन साईबाबा संस्थानला सदरचं पत्र बहाल करणार आहेत आणि त्या संदर्भातील तारीख कळवून लवकरच कार्यक्रमाचं नियोजन करू असं मुगळीकर यांनी सांगितलंय. साईबाबा मंदिराला दररोज पंचेचाळीस ते साठ हजार भाविक भेट देत असतात. सुट्टीच्या दिवशी ही संख्या एक लाखाहून अधिक वाढलेली असते. साई मंदिराची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समधील ही नोंद म्हणजे सर्व भाविकांसाठी आणि शिर्डीकरांसाठी एक आनंददायी वार्ता आहे.
आणि पालक.
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.